म्हणजे मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दमती जमती अनेक होत आहे पहिली हीच गोष्ट मला आपल्या समोर आणायची आहे की येत्या काही दिवसांमध्ये कोस्टल रोड जे पूर्णपणे स्वप्न पूर्णपणे काम आमचं आहे आणि साधारणपणे आपल्याला देखील आठवत असेल अंडर सी कनल असेल किंवा कोस्टल रोड असेल प्रत्येक आठवड्यात आमची बैठक असायची त्याच्या अडचणी आहेत का काही अडथळे आहेत का ते दूर करायला आणि त्यानंतर आपल्या सर्वांना सोबत घेऊन आपण तिथे व्हिजिट करायचं प्रत्येक महिन्यात एक तरी विजिट असायचीच असायची आणि आपण सगळ्यांनी देखील माझ्यासोबत खासदार साहेबांसोबत रोडची पाहणी केलेली आहे त्या अंडरची पाहणी केलेली आहे आणि आता मुंबईशी काही मात्र संबंध नाही संबंध आहे की मुंबईला आहे असं सरकार ह्या कोस्टल रोड चोबत आपल्याला आठवत असेल जानेवारी दोन हजार वीस मध्ये पहिला दर्डर एमटीएच देखील उद्धव साहेबांनी लावला होता म्हणजे आणि ते दोन्ही जोडायला मध्ये वरडी शेवडी कनेक्टर हा देखील आपण ची गंमत सांगायची तर खर तर एमटीएचएल हे न आपल्याला आठवत असेल एमटीएचएल हे तीन महिने तीन ते पाच महिन्यापर्यंत उद्घाटन झालं नव्हतं आम्ही सतत ओढत होतो दिघा रेल्वे स्टेशन साधारणपणे नऊ महिने तयार होतं उद्घाटन झालं नव्हतं पुरण लाईन परत तसंच तयार होतं उद्घाटन झालं नव्हतं का तर निवडणुका थोडे दूर होते आता निवडणूक तोंडावर आल्यानंतर पोस्टल रोड पूर्ण पण झाला नाहीये पण हे सगळं करत असताना पोस्टल रोड पूर्ण असताना देखील श्रेय आम्हाला घ्यायचंय म्हणून उद्घाटन आम्हीच करणार असं खोके सरकारने ठरवलंय असं हे मुंबईकरांना माहिती आहे ही गमत जमत जर एका बाजूला चालू असेल तसं पुण्याचं एअरपोर्टचं नवीन टर्मिनल बिल्डिंग आहे चार महिने तयार झालेली आहे उद्घाटन नाही हे सगळं जर एका बाजूला सुरू असलं तरी दुसऱ्या बाजूला मुंबईकरांसाठी खूप मोठा विषय हा आहे की मुंबईचा रेस कोर्स लक्षात घ्या मुंबईचं रेस कोर्स हे नुसतं रेस कोर्स साठी ओळखलं जात नाही तर त्या रेस कोर्स वर दोनशे सव्वीस एकर जी मोकळी जागा आहे मोकळा मैदान आहे तिथे दररोज हजारो मुंबईकर चालायला जातात धावायला जातात योगा करायला जातात एक लाफ्टर क्लब आहे एक ब्लाइंड क्लब आहे आपले जे काही पेट्स असतील कुत्रे किंवा मानसिक हे फिरवायला नेत असतात कॉन्सर्ट होत असतात कार्यक्रम होत असतात सामान्य नागरिकांसाठी ओपन असलेली एकमेव जागा एवढी मोठी ही रेस कोर्स आहे आणि ही रेस कोर्स आपल्याला आठवत असेल की ह्या रेस कोर्स वर दोन जानेवारीला नाही आहेत तर मुंबई बद्दल काय नाही जमिनी गेळायचे असतात बिल्डिंग बांधायचे असतात असे बिल्डर मित्र चार आर डब्ल्यू आय टी सीच्या कमिटी मेंबर्स बरोबर साठा लोटा करत होते आणि त्यानंतर बातमी फोडल्यानंतर <coughs> लगेच ते मला वाटतं आपल्या माध्यमातून सगळीकडे लीक झालं ते म्हणजे मिनिट्स मुख्यमंत्र्यांच्या समोरचे आता हे झाल्यानंतर आपल्याला आठवत असेल मी पहिली भूमिका घेतली खासदार साहेबांनी भूमिका घेतली की तिथे आम्ही जे मुख्यमंत्री घटनाबाहेर मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही क्लब हाऊस बांधू पन्नास मेंबरशिप आर डब्ल्यूटीसी एक लाज म्हणून कदाचित मुख्यमंत्री होते ह्याला आम्ही विरोध केल्यानंतर एमसी म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटरनी चह साहेबांनी तिथे जाऊन ओपन हाऊस घेतलं आणि सांगितलं नाही नाही आता आम्ही क्लब हाऊस बांधणार नाही आम्ही मेंबरशिप देणार नाही पण आम्ही अंडरग्राऊंड चार पार्क करू आणि थीम पार्क करू आता मूळ मुद्दा हेच आहे की काल मी बघतोय की त्यांनी सांगितलं थीम पार्क नाही आता सेंट्रल पार्क करू काल काही सेलिब्रिटीज नसून ट्विट करायला लावलेलं आहे की आता इथे साजर करा कारण इथे थीम पार्क नाही होणार आम्ही आता सेंट्रल पार्क करणार आहोत पण मूळ मुद्दा हाच आहे तीन महत्वाचे प्रश्न हेच राहतात सेंट्रल पार्क करा हाईट पार्क करा जे काही करायचं ते करा पण कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीसाठी तुम्ही अंडरग्राऊंड कार पार्क तिथे करू इच्छितात अंडरग्राउंड कारपार्कला आमचा विरोध राहणार म्हणजे राहणारच कारण समोर जो आम्ही कोस्टल रोड बनवत असतो आहोत करत आहे रस्ता ओरंडून गेल्यानंतर कारपार्क जर असेल तर इथे कुठचे रहिवासी नसताना इथे कुठे ऑफिसेस नसताना तुम्ही नक्की कोणासाठी हे कारपार्क बनवत आहे कुठल्या कॉन्ट्रॅक्टर मित्रासाठी कारपार्क बनवत आहे कारपार्क अंडरग्राऊंड आल्यानंतर तीन ते चार वर्ष खोदकाम झालं धूळ होणार सगळीकडे आणि त्रास होणार तो होणारच पण ह्याच्या नंतर देखील हे काम पूर्ण होणार की नाही कोणालाही कोणी आश्वासन देऊ शकत नाही तशीच दुसरी गोष्ट धक्कादायक जी आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेला कुठेही एक रुपये जरी खर्च करायचा असेल तर टेंडर काढायला लागत आणि हे सगळं पब्लिकसाठी करायला लागतं जनतेसाठी करायला लागतं प्रायव्हेट लोकांसाठी करू शकत नाही पण आज मी पाहतोय ह्याच त्या ज्या काही मिनिट्स मध्ये मी पाहिलं होतं वाचलं होतं मुख्यमंत्र्यांसमोर ती बैठक झाली त्यांच्या समोर ती त्याच्यात शंभर कोटी जवळपास मुंबईकरांचे म्हणजे तुमचे आमचे कराचे पैसे टॅच चे पैसे करदात्याचे पैसे हे घोड्यांच्या तबेल्यांसाठी वापरले जाणार आहेत हे घोडे कोणा कोणाचे आहेत पोलिसांचे आहेत का तर नाही सैन्याचे आहेत तर नाही हे घोडे प्रायव्हेट गॅमलिंग आणि रेसिंग करणारे लोकांचे आहेत सूटपूट लोकांचे आहेत सूटपूट की सरकार जे आपण सगळे बघतोय तसंच सूटपूटच्या मित्रांसाठी शंभर कोटी तुमच्या आमचे मुंबईकरांचे वापरणार आहेत आणि तबेले बांधून देणार आहेत आरडब्ल्यूटीसी ला सांगा दिले तर करायला ते करून देतील प्रत्येक जण त्यांच्या खिशातून शंभर कोटी काढू शकेल पण हे सगळं एका बाजूला वातावरण असताना तिसरी मोठी आणि धक्कादायक गोष्ट हीच आहे की तिथे काही ठराविक रेस काम करणारे लोक आहेत आजूबाजूला राहणारे लोक आहेत तिथे त्यांना स्लम्स म्हणून आता जाहीर केले आणि हे स्लम्स म्हणून जाहीर केल्यानंतर त्यांना सांगितलेलं आहे की बाजूच्या एखाद्या एसआरए मध्ये आम्ही तुम्हाला समावून घेऊ नक्की कुठची एसआरए तुम्ही म्हणताय म्युनिसिपल कमिशनर साहेब कारण तिकडे बाजूला जी एसआरए आहे गेली वीस वर्ष एसआरए ने तर बिल्डरचा तिथे काही ना काही थोडा वाद चालू असतो ती एसआरए पूर्ण सुरू झालीच नाहीये पण प्रशासक सांगत आहेत की आम्ही त्यांना फ्री ऍडिशनल एफएसआय देऊ हा एफ आय कोणाच्या पैशातून येणार आहे तर तुमच्या आमच्या पैशातून येणार आहे टॅक्सच्या पैशातून येणार आहे मुंबईच्या पैशातून येणार म्हणजे हे असं सगळं अंधधुंद कारभार सुरू आहे एक आनंदाची गोष्ट ही आहे की आम्ही विरोध दर्शवल्यानंतर मी ही बातमी फोडल्यानंतर चेंज डॉट ऑल वर एक मोठं सुरू झालेले आहे काही महत्वाचे व्हॉट्सअप ग्रुप असतील आंदोलनं झाली मुंबईत सगळे एकत्र येतात आणि विरोध करत आहेत मोठ्या संख्येने विरोध करत आहेत पण प्रशासक का काही ऐकायला तयार नाही आता मूळ मुद्दा हाच राहतो की कदा मी ऐकतो या प्रशासकाना म्हणजे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांना दिल्लीला पोस्टिंग वर जायचंय किंवा जून जुलै मध्ये सीएस बनायचे तर स्वप्न पडायला लागली हे जर खरं असेल तुम्ही बघा मुंबईत रस्त्याचा घोटाळा आहे दुसऱ्या रस्त्याचा घोटाळा मी आता सांगितलं परवाकडे सांगितलं साडेसहा हजार कोटीचा घोटाळा झाला ब्युटिफिकेशन स्कॅम आहे स्ट्रीट फर्निचर स्कॅम आहे जी मुंबई पंच्याण्णव हजार कोटीच्या सरप्लस मध्ये होती ती आता डेफिसिट मध्ये आणण्याचं यांनी काम केलंय मुंबई जशी यांनी लुटली तसं हे राज्य लुटून खातील सीएस बनल्यानंतर दिल्लीला गेल्यानंतर ती देश कदाचित लुटायला मदत करतील पण मुख्य गोष्ट हीच आहे की जे करायचं ते करा ज्या पोस्टवर जायचं ते आम्ही हटणार नाही तिथून आम्ही हरणार नाही तिथून अंडरग्राउंड कार पार्कला आमचा विरोध आहे होय आम्ही विरोध केल्यानंतर ह्या मिंदे सरकारला मागे जायला लागलं बॅकफूटला ला जायला लागलं मिंदे सरकारने क्लब हाऊस आता तिथून कॅन्सल केलेलं आहे मेंबरशिप घेणार नाही असं सांगितलेलं तसंच मी तस मिंदे सरकारला पुन्हा एक इशारा देत आहे की अंडरग्राऊंड कार पार्क तुमच्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आम्ही करून देणार नाही ऍडिशनल एफ एस पाहिजे बिल्डरला तुमच्या खोक्यातून द्या पण आमच्या मुंबईकरांच्या पैशातून आम्ही देऊ देणार नाही आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जसं मी सांगितली की तबेले जे असतील सूटफूटचं कदाचित तुमचं सरकार असेल पण ते सरकार तुमच्याकडे ठेवा घटना बाह्य सरकार एक सुधार मुंबई सा है। है सारे इंस्टाग्राम हैंडल्स पे देखा कई सारे प्रेस पे हैंडल्स पे देखा, ट्विटर पे देखा कि एक स्पष्टीकरण आया है क्लरिफिकेशन आया है बीएमसी से कि वहां भी रेस कोर्स पे थीम पार्क नहीं तो सेंट्रल मैदान बनेगा सेंट्रल पार्क बनेगा लेकिन बात यही है इसमें तीन बड़े मुद्दे झूठ है, है साफ झूठ है क्योंकि जो प्रशासक है कमिश्नर वो झूठ बोल रहे हैं पहली बात तो यह है थीम पार्क अगर बन रहा नहीं होगा सेंट्रल पार्क भी बन रहा होगा तो भी अंडरग्राउंड कार पार्क की क्या जरूरत है जो कोस्टल रोड उद्धव ठाकरे जी का सपना था सपना है और हम हमने बनाया उसी कोस्टल रोड पे अगर आप रास्ता क्रॉस करें तो वहां 2000 गाड़ियों के लिए अंडरग्राउंड कार पार्क पंद्रह है तो फिर रेस कोर्स में अंडरग्राउंड कार्बार की क्या जरूरत है कॉन्ट्रैक्टर की क्या जरूरत है, है। दूसरी बात अहम यही रहती है सारे के सारे वहाँ रेसिंग करने के लिए आते हैं शायद गैमरिंग करने के लिए आते हैं उनके तबेलों में बी मुंबई का पैसा इस्तेमाल करेगी और सौ करोड़ खर्चा करके नए तबेले बना के देगी ये क्यों हो रही बात आर खुद खर्चा कर सकती है तो फिर मुंबई का पैसा क्यों इस्तेमाल करें और तीसरी बात वहाँ जो लोग रहते हैं काम करने वाले हो या आस पास के लोग हो वहाँ किया गया है और ऐसे कहा है कमिश्नर ने कि हम उनको बाजू के एक एस में कहीं फैसिलिटेट कर देंगे और उस बिल्डर को एडिशनल एफ एस आई देंगे ये सारी की सारी जो पॉलिसीज होती है सरकार सरकार की सरकार की ये तो बिल्डर के लिए होती है कॉन्ट्रैक्टर के लिए होती है सूट बूट के लोगों के लिए होती है अगर आपने देखा होगा तो वहाँ जो लोग हैं कई बरसों से रहते आए हैं दशकों से रहते आए हैं उनको फैसिलिटीज दे या घर दे लेकिन जो फ्री एफ मिलने वाला है बिल्डर को वो मुंबई के पैसे से मिलने वाला है वहां जो बाजू में एस आर चल रहे हैं दो या तीन बीस साल से कोई ना कोई एसारे तकलीफें चल रही है तो अभी तक आगे कुछ नहीं बढ़ा हुआ तो ये झूठ क्यों कह रहे हैं म्यूनसिपल कमिश्नर साहब मैं सुन रहा हूँ उनको तो दिल्ली में पोस्टिंग चाहिए या फिर अभी सीएस बनना है जून या जुलाई में लेकिन जैसे उन्होंने मुंबई को लूटा है फिर रोड स्कैम हो दूसरा रोड स्कैम करने जा रहे हैं सैनिटरी पैड वेंडिंग मशीन का स्कैम है का स्कैम है सारे जो स्कैम स्ट्रीट फर्नीचर स्कैम है इतने स्कैम करके अगर उनको दिल्ली में पोस्टिंग मिले या फिर सी एस बनाया जाए तो उस पर वो पूरे स्टेट को लूट लेंगे तो एक ही बात है कि ये जो रेस कोर्स है वो हर एक आम इंसान इस्तेमाल करता है हर दिन योगा हो भागने के लिए हो दौड़ने के लिए हो एक्सरसाइज के लिए हो सारी चीजें वहां होती रहती है

सॉरी पण मी इतर कुठच्याही विषयाने आता हात घालणार नाही कारण हा रेस्कोर्स चा विषय खूप महत्वाचं आहे बजेटची चिरवाड आपण करणार आहोत ते एका पब्लिक रॅलीमध्ये जसं जनता अदालत गेलो तसं त्यांनी काय काय करून दाखवलं आता तुम्हाला एक साधा उदाहरण देतो त्यांनी सांगितलंय ते डीप क्लिनिंग खरंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या माथ्यावर जे गद्दार लिहिले त्याचं डीप क्लिनिंग करावं पण डीप क्लिनिंग मध्ये सोळाशे टन कचरा काढला मुंबईत रोज साडेसहा हजार मेट्रिक टन कचरा काढला जातो कोणाला फसवताय तुम्ही पाणी तुम्ही कुठे वापरताय केवढं फुकट गेलेलं पाणी आहे पण हे सगळं जे आहे त्याची चिरफट आम्ही नीट करणार आहोत पण आजचा विषय जो महत्वाचा आहे कारण तुम्हाला एक मुद्दा सांगतो काल मी बघितलं अनेक प्रेसच्या लोकांकडून आणि सेलिब्रिटीज कडून बीएमसीने ट्विट करून घेतलेलं आहे की थी आता तिथे थीम पार्क होणार नाही साजरा करा का सेंट्रल मैदान होणार प्रशासक खोटं बोलतायत मुख्यमंत्री खोटं बोलतायत खोटं बोलत राहणार कारण त्यांच्या माफेवर गद्दारी गेली आहे ना माझं मत हेच आहे की आरडब्ल्यूडीसी ला पूर्ण जागा नको असेल तर काढून टाकता आरडब्ल्यू सी दुसरीकडे द्या मग आपल्याला आठवतं मागच्या वर्षी त्यांनी असा काढलेला की आरडब्ल्यू डीसी ला मुलूंमध्ये बिल्डरची जागा तिथं गेलं लावत होतो बिल्डर यांचाच मित्र म्हणजे मूळ मुद्दा ह्यांचा असाच आहे की मुंबईकरांसाठी काम करत नाही का एमएसआरडीसी जिथे बँड्रा सिलिंगचे जवळ जागा बघा तिथे पण आहे तीस एकर बिल्डरांचे कशात घालायचे बघा बरं त्याच्यात काय टेंडर प्रोव्हिजन ठेवले कुठच्या मित्राला मिळणार आहे बघा तुम्ही कारण तिथे पण मोकळा मागा लावला पाहिजे असायला पाहिजे कारण आपण सगळे मुंबईचे आहोत हे कोणी निर्णय घेणारे एक सुद्धा मुंबईकर नाहीये जो बिल्डर मित्र मी सतत बोलत आहे त्यांनी साठा लोक केलं मी तर ऐकतोय हे बाहेरची सिटीझनशिप त्यांनी घेऊन ठेवले पळायला नंतर सरकार बदललं तर पळून देणार नाही ना

बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आज रेस्कोर्स मध्ये घुसवत आहे उद्या वेलिंग्टन क्लब मध्ये घुसवणार आहेत सीसीआय मध्ये घुसवणार आहेत हे फक्त मला कळलेलं आहे पण आम्ही जे सांगत होतो आम्ही सेंट्रल पार्क करू थीम पार्क करू जे सांगत होतो आपण प्लॅन जरी बघितला असता त्याच्यात दोन गोष्टी होत्या एक बेसिंग जे आहे ते छत्तीस दिवस चालतं मुंबईमध्ये हे छत्तीस दिवस जर आपण वगळले तर ह्याच आर डब्ल्यू टी सीला आम्ही सांगत होतो तुम्ही खर्च करा आम्ही सांगणार होतो आणि तिथे लँडस्केप गार्डन बनवून द्या बायफर के जागेला करू नका एखाद्या जागेत भिंती आल्या बायफर झालं विभागणी झाली की ती जागा संपली आज जे होत आहे तिथे अंडरग्राऊंड कार पार्क चा प्रपोजल पहिलं होतं क्लब हाऊस म्हणजे मूळ गोष्ट ही आहे की प्रशासन काय बोलतात त्यालाच माहिती नाहीये मी आरोप केल्यानंतर ते आता आता हे नाही तर ते करू आता ते नाहीत आम्ही ते करू हे आम्ही सगळं चांगलं करतात म्हणजे प्रत्येक मिनिटाला हे त्यांची काय भूमिका घ्यायची बदलत आहेत त्यांना मूळ काय करायचंय ते पण माहिती नाही आम्ही स्पष्टपणे बोलत होतो की तिथे लँडस्केप गार्डन्स करून मोकळं मैदान आहे दोनशे सव्वीस एकर आहे एक सुद्धा आणि एक सुद्धा इंच कॉन्क्रीट देणार त्यावेळी पण भूमिका होती आत्ता पण भूमिका आहे मध्यंतरीच्या काळात जेव्हा आपलं सरकार आलं होतं तेव्हा आपल्याला आठवत कोविडचा काळ होता चर्चेच्यावर सुरू झाली पण स्थानिक आणि दक्षिण मुंबईतले काही लोक आहेत हजारो लोक जे तिथे जातात दक्षिण मध्य मुंबई जे जातात तिथे थी तो नहीं, तरीका ना जाना ने। ने। आपने कहा कि जो है ड्रीम प्रोजेक्ट था उद्धव ठाकरे जी का उद्घाटन करने खुद प्रधानमंत्री आ रहे हैं पहला फेज उसका उद्घाटन करने जा रहे हैं जिसमें लेकर आपने कहा अंडरग्राउंड पार्किंग की सुविधा वहां पर दी गई है

अगर आपने देखा होगा तो पिछले महाराष्ट्र में कई ऐसी सारी चीजें हैं जो तीन या चार से बन के पूरा था। लेकिन चुनाव दूर थे इसलिए उसका उद्घाटन नहीं किया था दीघा लाइन नौ महीने से तैयार थी लेकिन चुनाव दूर थे वो तो उद्घाटन नहीं किया था पूरण लाइन हो अगर आपने देखा होगा चुनाव नहीं थे तो उसका उद्घाटन नहीं किया था ये जब मैंने बात की Uh, मुझे लगता है छह तारीख को तो बारह तारीख को उसका उद्घाटन किया जनवरी को मैंने बात की थी इसकी वैसे ही पूना में अगर आप देखें तो हमने एक नया एयरपोर्ट प्रस्तावित किया था क्योंकि एयरपोर्ट का जो फायदा है है पूरे पश्चिम महाराष्ट्र को हो हो सकता है। उसकी तो बात रही नहीं अब लेकिन अभी पूना पुरा के पुराने एयरपोर्ट में एक नई टर्मिनल की इमारत बन के पूरी तरह से तैयार है लगभग पांच महीने हुए उसका उद्घाटन नहीं हुआ ये सब तैयार होके भी अगर उद्घाटन महीनों महीनों नहीं हो रहा है तो फिर कोस्टल रोड जो पूरा हुआ नहीं है

तो इनका तरीका जो है काम करने को आता नहीं है और वहाँ कुर्सी पे बैठे हुए डिलीट माय ओनी माय ओनी कंटेंशन व्हिच पोस्टेड टू द इनॉग्रेशन इज फर्स्टली वी सीन महाराष्ट्र देयर मनी मोर थिंग्स इन महाराष्ट्र व्हिच वड डिलेड फॉर इनॉग्रेशन ओनली बिकॉज़ द इलेक्शंस वर नॉट अराउंड द कॉर्नर द अटल सीट टू द एमटीएचएल वाज डिलेड फॉर 5 मंथ्स ओनली बिकॉज़ द इलेक्शंस वर Uh, the diga railway station was ready and completed for nine months, not inaugurated because the elections were not around, not around the corner. uran line, Pune's new terminal airport, yet not inaugurated. i think uran line has just been inaugurated. while this is fully ready and not inaugurated because there were elections not around the corner, the coastal road, which is a dream project, fully initiated and almost completed by Udhav hakri's government, it is now being half uh, inaugurated by this Koki Sarkar only and only because elections are on the corner and they want to seek credit for something that is not theirs. The coastal road, the trouble with inaugurating the coastal road half-heartedly is that the coastal road was made with a certain traffic simulation. It has to be, it is not a linear road, it is with complex interchanges. If you see Ali Junction has eight interchanges, the bridge can be opening, has a complex turning around, which because of which we had to widen the road there. Everything has happened with a certain traffic planning.

आपण पाहताय की रेस कोर्स मध्ये देखील आम्ही आहोतच पण मुख्य गोष्ट ही आहे की भाजप काही का म्हणत नाही काँग्रेस आमच्या सोबत आहे आपण बघतोय वर्षातही सतत बोलत आहे राष्ट्रवादी आम्ही महाविकास आघाडी म्हणून विरोध करतो पण भाजप काय बोलत नाही मिंदी सरकार ठीक आहे तर पुढचे वीस दिवस आहेत ते निवडणूक होईपर्यंत नंतर बी आहे पण आज अपन ही भूमिका घेतली पाहिजे की तसंच की रेस्पोर्सचा कंक्रिटी करणला पाठीमाय कि विरोध आहे यू नो प्रे सर्टन ऑब्जेक्शन टू द सेंट्रल पार्क एंड ऑल्सो अंडर द प्रेशर ऑफ द ऑल्टरनेट थिंक ऑफ दिस नॉट इंपोर्टेंट टू सर्टन कोर्ने ऑब्जेक्शन हाउ विल लीड टू दैट इन द अंडरग्राउंड पार्किंग एंड रिपीट एवरीथिंग फ्रॉम मी टू यू नो इंग्लिश स्पेशली मेंबर ऑन 7 जनवरी 2024 थ्रू द मीडिया कॉन्फ्रेंस आई हॅड Broken this news to the people that there have been certain secret meetings of the illegal scheme his builder friend, and four members of the RWATC who had tried to build a race, uh, race course clubhouse there on the race course. and also as a part of the bribe, probably they wanted to give free 50 life memberships to the chief minister, his family, and God knows who all he wanted to please. Now, because of our pressure, the clubhouse plan and the membership plan has been backtracked on uh, because of our pressure, the theme park. Has been backtracked on. But more importantly, there's a catch. Yesterday I saw a couple of celebrities, a couple of Mumbai cars, press, rejoicing that there won't be a theme park but there will be a central park. Uh, that's what the BMC had fed them. But the catch in this still is that the BMC proposes to rebuild the private stables of RWRTC with 100 crores of Mumbai cars' money, taxpayers' money. The RWRTC has everyone who goes there for racing, for gambling, for whatever, they can build their own stables. It's private horses, private stables. They are proposing the BMC's proposed an underground car park BMC completely without the help of the center or state. Um, in that plan, also, there is a provision for an underground racecourse's corner into a nearby SRA. Which exactly SRA are you talking about? Because it has not been started for the last 20 years because of some issues with the SRA authority. Two, they are saying we will give a builder free additional FSI. This free additional FSI is also going through the Mumbai girls' pockets. Our Opposition has made the municipal commissioner backtrack on the clubhouse. Our opposition has made the municipal commissioner backtrack on the theme park. Now, our opposition stands firm and clear to the bifurcation of this whole plot. He can take the RWITC -R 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 out if he wants to, make it entirely a playground, but it has to be a unified land. Two, he cannot make an underground car park to help a certain contractor friend of the illegal CM. Three, he cannot help the builder with people's money. तर आणि उभारत असेल तुम्ही की नाही असाही त्यांनी आरोप केला होता सरकार चौकशी नाही मला वाटतं त्याला काय ना की भाजपनी एक ऑफिशियल भूमिका सांगावी तिकडे तिकडे बोलणारे त्यांचे खूप झाले त्यांच्याकडे आमचं कोणीच लक्ष देत नाही तर बिचारा मग फ्रस्ट्रेट होऊन असून शिकून आम्हाला शेवट देऊ द्या

फडणवीस जी उन्होंने इसके जांच के न्यायिक आदेश दे चुके हैं लेकिन आप इस पूरी घटना को किस तरीके से देखते हैं क्योंकि लॉ लॉ एंड एंड ऑर्डर ऑर्डर को लेकर काफी सारे सवाल खड़े हो रहे हैं खुद बीजेपी का जो एमएलए में नहीं पहले तो कैबिनेट मीटिंग्स में कितनी लॉ एंड ऑर्डर होती है वो देखना भी जरूरी पड़ेगा लेकिन अगर आपने देखा होगा तो पिछले दो साल में महाराष्ट्र में लॉ एंड ऑर्डर की पूरी धज्जियां उड़ चुकी है अगर मैं याद ही निकालूं तो कहां से शुरुआत करूं पहले तो यहाँ के जो माइन के गद्दार आमदार है उन्होंने आपने देखोगा आदि आधी के कैमरों में कब्जा हुआ है पिस्तौल निकाल के गणपति बापा के पूरे प्रोसेशन में पिस्तौल निकाली और मुंबई का तो धमका है फिर जाके पुलिस स्टेशन में फायरिंग की डीसीएम ने उनका साइड की कहा कि बंदूक उनकी थी लेकिन फायरिंग उनकी नहीं थी। चलो दिखाओ सीसीटीवी कैमरा एक्चुअली ये आदमी पे तो यूएपी लगना जरूरी था अगर

कितने सारे बताए है दंगे हो रहे हैं ये सारे है एक आमदार है उन्होंने तो उनके बच्चे ने किडनैपिंग की है सीसीटीवी में कब से कब्जा हुआ है? में दिखते हैं लेकिन पुलिस कार्रवाई नहीं करेगी क्यों पुलिस को विरोधी पक्ष के पीछे लगाया जाता है तो पन्ना सौ के एकदम होके चिल्लाओ अब पे पुलिस आएगी लेकिन उनको कहा है कि सत्ताधारी पक्ष से कोई भी गुंडागर्दी करे तो उनको हम प्रमोशन देंगे आपको एक्शन मुख्यमंत्री मुख्यमंत्री भाजप मला वाटतं महाराष्ट्र हे सगळं बघत आहे आणि महाराष्ट्र नक्की याच्यावर जेव्हा मतदान होईल तेव्हा निकाल देईल कारण महाराष्ट्रात कधी असं राजकारण पाहत नव्हतं जेवढं भारत मिंदी गँगचं राजकारण गँग चालू आहे गँग लिडर मुख्यमंत्री बसले बसले आणि ह्याचा मुद्दा हाच आहे की हे सगळं गँगवॉर महाराष्ट्रात संप